काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोर्टनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिमात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचं दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवला. शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी सांगितलं की राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बोलताना बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखवल्या आहेत. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. या निषेध आंदोलनाला विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राहुल लोंढे, माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, प्रकाश शिंदे आदी यावेळेस उपस्थित होते.
एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान खतरे में है, संविधान बदलणार अशी भूमिका घ्यायची आणि एकीकडे अमेरिकेमध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर आरक्षण बंद करू अशी भूमिका घ्यायची, यामध्ये राहुल गांधी यांचा भारतातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे. आरक्षणाच्या नावावरती बांगलादेशप्रमाणे भारतातही दंगली घडवायच्या, वातावरण अस्थिर करायचं, याकरता त्यांनी अमेरिकेबरोबर हात मिळवणी केलेली आहे का, अशा प्रकारचा संशय या ठिकाणी व्यक्त करतोय.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा जर त्यांनी तेच तेच कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही.
राहुल गांधीने याच काँग्रेसच्या चोराने संविधानावर हात ठेवून मतं मागितली आणि त्याच राहुल गांधीने आपल्या संविधानाचा अपमान बाहेरच्या देशात जाऊन करणं, हे देशाची बदनामी बाहेरच्या देशात जाऊन करणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि अशा राहुल गांधीला या देशात राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे आणि म्हणून या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही या ठिकाणी निषेध केला.
कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून, कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं. ते संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.